माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार ना.
हा नमस्ते.
हा, दोनदा घालतो का का मग गावाला गेले म्हणले तुम्ही आमंत्रण द्यायचं होतं.
हो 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 हो.
हा, उद्या आहे ना solapur आत?
नाही, उद्या पण नाही, परवा दिवशी आहे.
अरे बापरे, ते आपलं फडकुले सभागृह नाही ना, तिथे एक पाच सहाशे लोकांचं महाप्रसाद जेवण ठेवलो.
हा. होय.
हा, मग तुम्ही हा उद्या तुम्ही मग शिंदे साहेब आहेत मग त्या अक्षदाला अक्षर दिवशी गेल्यावर.
कधी उद्या? हा, अक्षदाला. अच्छा. नाही, आम्ही उद्या इथे शाही स्नान असल्यामुळे इथं थांबलो.
अरे बापरे, हा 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 हा, प- प्रयागराजला गेलो का?
कुंभमेळ्याला आलो. हा, प्र- प्रयागराजला.
हा हा हा, तेच त्यासाठी लावलं होतं फोन.
बर बर.
महाप्रसाद तुमच्या असं ठेवून ना मग पूजा करून अं, करा म्हणून चालू केलं.
अच्छा.
हा.
ठीक आहे, मग परत परत येतो मग आता.
हा ना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.